स्वतः मामा रिपोर्ट केला पाच चार त्याला मागे पुन्हा आपलं बेटा वाटलं ना कधी माझा
का चोलट आपला येतोय बघ कसा इथे
पेट्रोल टंकी आहे फुल केलेलं.
बघू शकता तुम्ही, आपल्याला म्हावरा लागलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले, स्वागत करतो आपल्या नवीन fishing ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलोय चोलटाला. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला म्हावरा सुद्धा लागलेला आहे. चोलट.
आज तू भाई आणि फौजदारी पण जाम पब्लिक माशी गांडमारी पोरांच्या आमच्या हा तिथे नाही का इकडे बोलत बोलत भाई बोलत
तर मित्रांनो, आज आपला चोलट लागलेला आहे आपल्याला.
लागला म्हणजे भाई मामा ओढले, मामा आबा आबा बघतोय तो आता मामा जास्त तो मामा हातावर आबा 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 हे माहिती तुला आबा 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 सुद्धा
बर बर, वागला आला, वागला आला.
लागला आई इकडे लाव पण आपण व्हायला नाही ना बघ पाहायला थोडा याला वळवा टाक पार्टी हिंग बघ तुझ्या आईला पैसे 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 हा पैसे टाक स्वतः स्वतः मामा रिपोर्ट केला पाच चार त्याला मागे पुन्हा आपलं बेटा वाटलं ना कधी माझा हाऊस मध्ये हा लाल लाल या
का चोलट आपला येतोय बघ कसा इथे बघा
बघा बघा बघा बघा तोडते पाचशे रुपये.
चोलट.
अरे वा माझं हो टायगर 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 टायगर
मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपल्याला म्हावरा लागलेला आहे. किरणची तडजोड बघा म्हावरा बघून, आणि मामाची पण उत्कृष्ट.
हे पहिले पहिले हे पाठी दाबून टाक, जाऊन टाक. पाठी मोठे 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 पाठी ते माहित
चोलट बघा, चोलट कसा लागलाय, तडजोड बघा किती आहे ते. तर मी फक्त स्टेअरिंग पकड असतो म्हणजे आवारी, आणि बहुतेक काय आमचा भाऊ किरणच करतो.
आणि भागाव पाठवायचे ए पैसा, ए पैसा, गेला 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 गेला.
मामा बोलतो घेरला आणि मावरा पण मस्त येते.
हा बघ, हा बघ.
मावरा काय सगळ्या ठिकाणी येत नाही, थोडा थोडा जागेवर येतोय. समजेलच किती येते नंतर सांगतो तुम्हाला मी. इकडे कायच येत नाही आपल्याला आता.
गेला गेला गेला.
कोणीतरी आर पडला ना, आमचे पात्रे कापलेले आहेत शक्यतो इथे, त्याच्यामुळे ते मावरा पण नाही. लोस झालाय पुरा, एवढा लोस नाही होत कधी असा. कोणतरी पकडतो आणि याला लपटून टाकतं. जरा लपटून टाका, सवरी टाका, पुरा लोस केलाय. आणि मावरा पण नाही काही त्याला, मग पुरा वाट लावली त्यालाची. पाऊस पण आलाय, मोबाईल ठेव. तर आपल्या विजयची मशीन बंद पडली, त्याला वडात नेतोय आहे टोईंग करत. आपला पण जाल ओढून झालाय आहे. बघूया चोलट निघेल आपला बराचसा, दहा बारा किलो तरी निघेल. बघू पुढे दाखव तुम्हाला कसं सोडवतात ते पण. इकडे विजयची बोट नवीन होडी आहे, पण ते इंजिन बंद पडले तिच्या आज. तर मित्रांनो मावरा सोडवायची सुरुवात झाली आहे. मामा दाखव चोलट, इकडे इथे आवडे आवडे. साईज बघा साईज. आणि इथे टोईंग करतोय मी. जिवंत जिवंत. किरण पण किरण पण सोडवतोय आणि मामा पण सोडवतोय. आणि इथे मी आवर धरले आहे, म्हणजे बोट चालवतोय. पेट्रोलची टाकी आपल्या विजयची मशीन बंद पडली, त्याला वरात नेतोय आता. इथे किरण मावरा सोडवतोय आहे, द्वारकेने तिकडे लाईन दिला आहे आपल्याला. किरण दाखव रे. इथे किरण चोलट सोडवतोय, चोलट मावरा. पण बंदरातला आलोय आणि ते सोडवायचं काम चालू आहे आपला. चोलट बघा,
अरे काय समजत नाही काय.
मावरा बघ ते लागलाय. तर दाखवतो सोडून झाल्यानंतर. आता एवढे सोडून झाले तर इथे बघा, एवढं बघ इथे लागलाय.
ते मला इथलं बघा, थांब थांब, हे थांब थांब, दाखवा थांब थांब.
सोडवकला
हे आहे. थांब, तुला पाठवतो तुला.
चोलट चोलट सोडवकला या
पेट्रोल टंकी आहे फुल केलेलं.
मावरा सोडवता मावरा.
आपल्या म्हावऱ्यावर तुरुसवाल्यांची गर्दी, ए गर्दी फुल. नाईन पॉईंट नाईन इंजिनमध्ये पाणी गेलेलं आहे, चालू करायचं आता. आपला काम आटपलेलं आहे, ह्याचा पण काम आटपलं आहे आणि इथे पण चोलटाचं काम करून झालेलं आहे. आणि आता आम्ही इथेच व्हिडिओ करतो समाप्त. भेटू अशाच एका नवीन fishing व्हिडिओमध्ये.